देशात ऐतिहासिक अशा GST सुधारणा लागू करण्यात येणार आहेत. येत्या बावीस तारखेपासून नवे दर लागू होतील. यामुळे व्यापाऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
मागणी वाढेल, मागणी अजून जास्त वाढेल. फक्त ऑनलाईनचं गव्हर्नमेंटनं थोडं लक्ष द्यावं की ऑनलाईनचं कमी झालं पाहिजे आणि विक्रेत्यावर जास्त लक्ष द्यायला पाहिजे किरकोळवर.
आता जी एस टीचं धोरण आखलंय, त्यामध्ये जे अठ्ठावीस पर्सेंटवरून अठरा पर्सेंट आणि बारा पर्सेंटवरून पाच पर्सेंट जे गोष्टीमध्ये जी एस टी कमी केलेला आहे, त्याचा फायदा जो आहे तो येणाऱ्या सामान्य जनतेला नक्कीच होईल. कारण घर बांधकामामध्ये जो सिमेंट लागतोय त्या तो अठ्ठावीस पर्सेंटमध्ये होता, तो आता अठरा पर्सेंटमध्ये आला. जवळपास दहा टक्क्याचा आपल्याला हा फरक पडलेला आहे.
आम्हाला जे जीएसटी वरनं कंपनीकडनं या लागून येते तेच आम्ही डिस्ट्रीब्युटर आहे, आम्ही आमच्या रिटेलरला देतो. त्यामुळे आमचा जो काही जीएसटीचा जो बाराचा पाच होईल त्याचा फायदा आमच्या जो जनरल रिटेलर जे मेडिकल आहे, चिल्लर गिराईक जे विक्रेता जे आहेत त्यांना जास्त होईल.
GST सुधारणांबद्दल व्यापाऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांनीही समाधान व्यक्त केले. धुळ्यातले नागरिक काय म्हणतात ते आपण पाहूयात.
जी एस टी या केंद्र शासनाच्या कायद्यामध्ये आत्ता जो काही नुकताच बदल केलेला आहे तो व्यापारी आणि ग्राहकांच्या दृष्टीने स्वागतार्ह आहे. पहिल्यांदाच हा कर लागल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणावर ग्राहक हिताचा निर्णय केंद्र शासनाने घेतला, त्याबद्दल केंद्र शासनाचं अभिनंदन. केंद्र शासनाने बऱ्याच वस्तूंवरचा कराचा दर जो कमी केला आणि अठ्ठावीस टक्क्यामधल्याच बऱ्याचशा वस्तू या अठरा टक्क्यामध्ये आणल्या, याच्यामुळे निश्चितच महागाईमध्ये फरक पडणार आहे. फक्त ह्या वस्तू ज्या आहेत या वस्तू स्वस्त मिळण्यासाठी ग्राहकांना थोडाफार अवधी लागणार आहे, कारण ज्या लोकांकडे, ज्या व्यापाऱ्यांकडे, ज्या उत्पादकांकडे सध्या जास्त दराच्या वस्तू आहेत किंवा जास्त दराचे रॉ मटेरियल आहेत त्याला पूर्ण करण्यापर्यंतचा जो कालावधी जाणार आहे त्याच्यानंतर मात्र याचा प्रत्यक्ष फायदा हा ग्राहकांना मिळेल.
भारतीय उत्पादकाला बाहेरच्या बाजाराशी स्पर्धा करण्याची त्याच्यामधनं एक मोठी संधी उपलब्ध झालेली आहे. या संधीचा फायदा निश्चितच पंधरा टक्क्यांनी, बारा टक्क्यांनी, तेरा टक्क्यांनी जर तुमच्या वस्तूची किंमत घटत असेल तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एक मोठी व्यापक संधी तुम्हाला त्या माध्यमातून निर्माण करून दिलेली आहे. हा निश्चितच कुठे ना कुठे त्या परोक्ष अपरोक्षपणे फायदा भारतातल्या प्रत्येक नागरिकाच्या पर्यंत पोहोचणार आहे. याचा निश्चितच स्वागतार्ह कदम आहे आणि सरकारने असे कदम जे उत्कृष्ट पद्धतीने घेतलेले आहेत, मला तर असं वाटतं की याच्यामुळे बाजाराला खूप मोठ्या प्रमाणावरची चालना मिळेल.
आता सरकारने जो फार मोठा बदल करून आणलेला आहे याचा सर्वसामान्य गृहिणींना थेट फायदा झालेला आहे. तो असा की जो जी एस टीचे स्लॅब होते, जे चार टप्प्यांमध्ये डिव्हाइड केलेले होते, ते आता फक्त आणि फक्त दोन टप्प्यांमध्ये झालेले आहेत. जो बारा टक्के अठरा टक्के जी एस टी होता तो आता सरळ पाच टक्क्यांवर येऊन पोहोचलेला आहे आणि याचा फायदा आपणा सर्वांना बावीस तारखेनंतर नक्कीच दिसणार आहे.
येत्या बावीस तारखेपासून लागू होणाऱ्या जीएसटी सुधारणांविषयी कोल्हापुरातल्या व्यापाऱ्यांना आणि नागरिकांना काय वाटतंय ते आता आपण पाहूयात.
आमच्या जैन दैनंदिनी वापरातल्या वस्तू, साखर, गहू, तांदूळ, पेस्ट, शॅम्पू, चॉकलेट्स यावरचे दर कपात केल्यामुळे आमची भरपूर मोठी म्हणजे यातून बचत होणार आहे. आणि या बचतीमुळे आमच्या संसार उपयोगी वस्तू खरेदी करूनही व्यवस्थित आमचं स म्हणजे करून आणि परत आम्हाला यातून बचत झाल्यामुळे आम्हाला ज्या संसार उपयोगी वस्तू आहेत त्याही घेता येणार आहेत किंवा आम्हाला छोटासा व्यवसायही आम्ही त्यातून सुरू करू शकतो.
जो माझा ग्राहक आहे त्याला ह्या जी एस टीच्या करप्रणालीमध्ये जो जी एस टी भरायला लागत होता, तो मला जी एस टीच्या सुरुवात पैसे देत होता, त्याची मोठ्या प्रमाणात बचत होऊन तो पैसा त्या ग्राहकाकडून परत बाजारामध्ये परत तो येणार आणि एक प्रकारचे व्यापाराला चालना मिळणार. उदाहरणार्थ साबण घ्या, पेस्ट घ्या, शॅम्पू घ्या, ह्या ज्या दररोज लागणाऱ्या गरजेच्या वस्तू आहेत, ह्या गरजेच्या वस्तू जी ज्याचा व्याप फार प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि आपल्या देशाच्या लोकसंख्येच्या मानानं हा मोठा दिलासा आहे को त्याचा सर्वसामान्य जनतेवर त्याचा मोठ्या प्रमाणात प्रभाव पडणार आहे.
सध्या आपण उभे आहे माझ्या शेतीच्या बांधावर उभे आहे. समोर दिसतोय हा माझा ऊस आहे. त्या लागणारी ठिबक वगैरे सगळी मी खरेदी केली होती. शासनाने आता अठरा टक्के जी एस टी पाच टक्के जी एस टी केल्यामुळं माझा बराच फायदा होणार आहे. रासायनिक खतं, बियाणं, कीटकनाशक याला फायदा त्यात माझा होणार आहे. आणि भविष्यात मला ही असे जर शासनाने सवलती दिल्या तर मला शेतीनं आणि भरपूर उत्पन्न काढता त्यात मला सोपं जाणार आहे.
भारत निवडणूक आयोगानं काल नवी